प्रियांनो, आपण वेळेविषयी पाहत होतो. जेव्हा युद्ध करण्याची वेळ होती, राजाने युद्धासाठी जायला पाहिजे होतं व आपल्या देशाचं संरक्षण केलं पाहिजे होतं. अशा वेळेत आपलं काम स्वतः करण्याच्या ऐवजी त्याने स्वतःचं काम इतरांवरती सोपवून दिलं, आळशीपणा केला. पती म्हणून जे काम तुम्ही केलं पाहिजे ते पत्नीकडून करून घेत आहात तर तुम्ही एक आळशी व्यक्ती आहात. पत्नी म्हणून जे काम तुम्ही केलं पाहिजे ते जर पतीकडून करून घेत आहात तर तुम्ही आळशी स्त्री आहात. सेवेत भाग घेणाऱ्या सेवकांनो ऐका, जी सेवा तुम्हाला सोपवली आहे, जी जबाबदारी तुम्हाला दिली आहे ती इतरांच्या हाती देऊन तुम्ही हातपाय हलवत आहात तर तुम्ही आळशी आहात, तुम्ही निष्क्रिय आहात. त्या दिवशी दाविदाच्या जीवनामध्ये दिसून आलेला जो एक दुर्गुण होता तो काय होता? आळशीपणा. मनाला वाटेल तोपर्यंत झोपून राहिला. आहेत का कुणी असे लोक आपल्यात? एक वचन वाचू, नीतिसूत्रे अध्याय सहा सहावे वचन. अरे आळशा, कुठे जा? मुंग्यांकडे जा. पुढे काय आहे? तिचे वर्तन पाहून शहाणा हो. आठवं वचन, ती उन्हाळ्यात आपले अन्न साठवते. काय करते? आता पावसाळा येणार आहे तेव्हा बाहेर पडता येणार नाही, अडचणींचा काळ येणार आहे, संकटाचं वातावरण येणार आहे, मोठी विपत्ती येणार आहे असा विचार करून ज्या मुंग्या आहेत त्या उन्हाळ्यामध्येच आपलं जे अन्न आहे ते भरपूर असं जमा करून ठेवतात. कापणीच्या दिवसात आपले भक्ष्य जमा करून ठेवतात. जर कुठे त्यांना अन्न दिसून आलं तर त्या आपल्या घरामध्ये जमा करून ठेवतात. प्रियांनो, तुम्ही कधी झोपी गेलेल्या मुंग्या कधी पाहिल्यात का? आपल्या आयुष्यात कधी पाहिल्या? पाहिल्या का कधी? घोरत पडलेल्या मुंग्या पाहिल्या? तुम्ही कधी मुंग्यांना असं करताना पाहिलं? डुलकी घेणाऱ्या मुंग्या कधी तुम्ही पाहिल्यात का? तुम्ही जाऊन कधी रात्रीला लाईट लावा, तुम्हाला मुंग्या दिसून येतील. त्या एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक माहिती नाही कुठेतरी जात असतात. ते नेहमी बिझी असतात. लाईट असो किंवा नसो, बिझीच राहणार. त्या काय करत असतात? शहाणपणा दाखवत संकट आणि विपत्ती येणार आहे हे जाणून घेऊन अन्न सामुग्री जमा करून ठेवतात. त्या ज्या मुंग्या आहेत त्या किती वर्ष जगू शकतात किंवा किती महिने जगतात? त्यांचं आयुष्य अतिशय कमी असतं, पण तरीही त्या वेळेविषयी भान ठेवतात.
आत्ता डोळ्यांसमोर दिसून नंतर मरून जाणाऱ्या मुंग्या संकटांच्या वेळेविषयी जर त्या विचार करतात, मग सत्तर ऐंशी वर्षापर्यंत निश्चिंत होऊन जगणारे भाऊ बहिणींनो, तुमच्याबद्दल काय आहे? घरात मुलगी लग्नाच्या वयात आली आहे, पण जबाबदारी नाहीये. मुलं आहेत, त्यांचं शिक्षण आहे, पण जबाबदारी नाही. त्यांच्याकरिता कष्टाने काम करण्याची तुमची जबाबदारी आहे, पण लक्ष देत नाही. आळशीपणा दाखवता. नियमितपणे नोकरीवर न जाता नेहमी घरात झोपून असता. घरामध्ये स्वयंपाक देखील कधी करणार नाही. सर्व कामवालीने येऊनच करायचं. कामवालीनेच येऊन स्वयंपाक करायचा, कामवालीनेच येऊन कपडे धुवायचे आणि कामवालीनेच येऊन सर्व घरही स्वच्छ करायचं. आणि तुम्ही काय करायचं आहे सांगा, तुम्ही काय करायचं? ट्रेडमिल मशीन घ्यायची आणि त्याच्यावर बस एवढं करणार. ही खटपट कशासाठी आहे? का हे शरीर असं वाढत चाललेलं आहे? कारण घरात काम करत नाही, स्वयंपाक करणार नाही, कपडे धुवायचे नाहीत, घराची स्वच्छता करायची नाही, देखरेख ठेवायची नाही, केवळ बसून टिकटिक टिकटिक. काय ग बाई, कपडे झाले का? हा झाले मालकीन बाई. फरशी चांगली स्वच्छ करून घे. हो साफ करते ताई, मी जरा येथे बसून काहीतरी खाते. प्रिय बहिणींनो, लक्षपूर्वक ऐका. तुम्ही स्वतः आपल्या घरचं काम, स्वयंपाकाचं काम स्वतःच्या हातांनी कराल तर स्वतः तुम्ही निरोगी राहाल. एक मोठा भाऊ या नात्याने तुमच्या भल्यासाठी सांगत आहे. घरकाम असेल, स्वयंपाक असेल किंवा कपडे धुणं असेल, ते तुम्ही स्वतः करत चला. तुम्ही धुतलेले कपडे जेव्हा दोरीवरती अशा प्रकारे करून वर दोरीवर टाकत असताना त्याने तुमच्या पायांचे जे बोटं आहेत ते बोटं देखील मजबूत होत असतात. तुमचे पाय अशा प्रकारे वर होतात तेव्हा त्यांच्यात ताकद येत असते. तुम्ही जेव्हा असे हात वर करता तेव्हा हातांची एक्सरसाइज होत असते. तुम्ही कधी पाहिले आहे की नाही? लहान मुलांना पहा, त्यांना जर झोळीमध्ये टाकलं तर ते असे हातपाय हलवतात. ते असे हातपाय कशासाठी हलवत असतील माहीत आहे? ते देखील एक्सरसाइज करत असतात. बालपणापासूनच देवाने त्यांचं शरीर असं निर्माण केलेलं आहे. जेव्हा तुम्ही कपडे पिळायचे असतात तेव्हा खाली झुकता, वर उठता, झुकता, वर उठता. मग कपडे तुम्ही पाण्यात बुडवता, अशा प्रकारे पिळता. हे सर्व करून काय होत असतं? पण तुम्ही दिवसेंदिवस एक रुग्ण बनत चालले आहात आणि तुमच्या घरातली कामवाली ती अतिशय फिट होत चाललेली आहे. आणि वरून तुमची ऑर्डर, एक ग्लास पाणी दे ग, अगं जरा एक कप चहा बनव, तेवढे औषधं ठेवले तेवढे आण ग. कामवाली तर स्फूर्तीने फिरत असते आणि तुम्ही, मला जरा दवाखान्यात जायचं आहे, जरा जाऊन येते. हे सर्व कशासाठी? वय अजून तीस वर्ष नाही, पण वेगवेगळे आजार आलेले आहेत. चाळीस वर्ष झाले नाही की आजारांना सुरुवात झाली आहे. कृपया तुम्ही स्वतः काम केलं तर ते तुमच्यासाठी भलं आहे. किती बहिणींना हे मान्य आहे की मी जे बोलतो ते खरं आहे? खरं आहे असं बोलणारे हात दाखवा. पुन्हा मी सांगतो, निरोगी राहायचं असेल तर स्वतः आपल्या हातांनी काम करा.
दाविदाला जर आत्मिकतेत राहायचं असेल तर त्याने आपलं काम स्वतः केलं पाहिजे, पण त्याने काय केलं? आपलं काम स्वतः न करता दुसऱ्यावरती सोपवलं. एक काम कर, तूच जा. आणि याने काय केलं? हा तोंडावरती पडला. त्याने दाविदाचं काय झालं? त्याचं पतन झालं. कारण काय होतं? आळशीपणा केला. नंबर वन, वेळ. राजे लोक युद्धाच्या मोहिमेला जातात ती वेळ ती असताना दावीद तिकडे गेला नाही. जे काम स्वतः केलं पाहिजे ते काम त्याने दुसऱ्यावरती सोपवून दिलं. भाऊ आणि बहिणीनं पुन्हा सांगतो, जर तुम्ही तुमचं काम स्वतः न करता आपलं काम कामवालींना द्याल तर तुम्ही लवकरच आपलं आरोग्य गमावणार आहात, शरीरातील ताकद गमावणार आहात आणि पेशंट बनणार आहात. प्रिय भावांनो, कष्ट करून परिश्रमाने आपल्या पत्नीचं आणि आपल्या मुलांचं संगोपन तुम्ही करायचं आहे. पण जर आळशी बनून तुम्ही घरात बसून राहाल तर तुम्हाला काहीच किंमत राहणार नाही. तुम्हाला घरात किंमत राहणार नाही आणि बाहेर देखील तुम्हाला किंमत राहणार नाही. आळशीपणावर विजय मिळवा. मुंग्या काय करत आहेत? चला आपण पुन्हा वाचू. पहा काय म्हटलं आहे, ती उन्हाळ्यात आपले अन्न मिळवते आणि कापणीच्या दिवसात काय करते? भक्ष्य जमा करून ठेवते. अरे आळश्या, तू किती वेळ निसशील? आपल्या झोपेतून केव्हा उठशील? आणखी थोडीशी झोप घेतो, आणखी थोडीशी डुलकी खातो, आणखी हात उराशी धरून निसतो असे म्हणत जाशील तर दारिद्र्य तुला दरोडेखोराप्रमाणे आणि गरिबी तुला सशस्त्र मनुष्याप्रमाणे गाठील. तुम्ही दरिद्री होऊन जाल. जर दिवसभर झोपून राहाल तर तुमच्यावरती दारिद्र्य येईल. आज एक आपण निर्णय घेतला पाहिजे. आळशीपणावर विजय मिळवायचा आहे. प्रियांनो, एकदा एका क्लासमध्ये टीचरने स्टुडंटला असं विचारलं, तुमच्यापैकी किती जण आळशी आहेत, आपले हात दाखवा म्हटल्यावर त्या क्लासमध्ये सर्वांनी हात दाखवले, पण एका विद्यार्थ्याने दाखवला नाही. तेव्हा टीचरला फार आनंद वाटला. कमीत कमी क्लासमध्ये एक तरी असा मुलगा आहे की जो आळशी नाही, उत्साही आहे. मुला शाब्बास, तुझ्याकडे पाहून मला फार आनंद वाटला. कमीत कमी तू तरी उत्साही आहे, यामुळे हात वर केला नाहीस. मला खूपच आनंद वाटला. टीचर, मी हात वर केला नाही याचा अर्थ मी आळशी नाही असं नाही. मग काय आहे तुझं? मी एवढा आळशी आहे की हातही वर करता येत नाही. तो तर आळशांचा बाप होता, आळशांमध्ये चॅम्पियन होता. आहेत का कोणी? हा स्वभाव चांगला नाही आहे. पहिलं होतं वेळ, व दुसरं काय आहे? आळशीपणा. व तिसरं काय आहे? स्थळ. कोणतं होतं ते स्थळ? शमूएलाचे दुसरे पुस्तक अध्याय अकरा, त्यातील पहिले वचन पाहूया. राजे लोक युद्धाच्या मोहिमेस जातात त्यावेळी, म्हणजे वर्षारंभी दाविदाने यवाबाला व त्याच्याबरोबर त्याच्या नोकर चाकरांना व सर्व इस्राएल लोकांना पाठवले. दाविदाने सर्वांना काम सोपवून दिलं, परंतु स्वतः करण्यास गेला नाही. कोणी आहेत का आपल्यामध्ये जे असे करतात? हॅलो, तुम्ही ऑफिसमध्ये टीम लीडर आहात का? कंपनीमध्ये मॅनेजर आहात का? किंवा कंपनीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर आहात का? प्रोजेक्ट मॅनेजर आहात का? सर्वांना काम तुम्ही सोपवता का व तुम्ही केवळ टाइमपास करता का? तर ऐका, तुमची जी नोकरी आहे ती सुटून जाईल. कारण कोठेही कोणत्याही कंपनीला काम सोपवणाराच व्यक्ती नको आहे, तर जे काम त्याने केलं पाहिजे ते काम करून दुसऱ्यांना जबाबदारी सोपवून देणारा एक चांगला पुढारी पाहिजे असतो. जर तुम्ही एक स्वतः पुढारी आहात आणि स्वतः केवळ बसून राहता, तुम्ही स्वतः वेळ वाया घालवून इतरांना काम सोपवत बसाल तर तुमचं स्वतःचं नुकसान होईल. मी आता सांगितलं ना, तुम्ही घरातलं काम स्वतः न करता केवळ काम करणाऱ्यांना ते द्याल तर ते निरोगी राहतील. तुम्ही घर काम करणाऱ्या कामवाल्या बायांना पहा. आपल्याला तर एका घरात, आपल्या स्वतःच्या घरामध्ये देखील आपल्याला आपलं काम होत नाही. आपल्याला आपल्या घरातला स्वयंपाक करता येत नाही, भांडे घासता येत नाही, स्वतःच्या घरातलं एक काम देखील आपल्याच्याने होत नाही. परंतु काम करणाऱ्या स्त्रिया त्या किती घरात काम करतात सांगा? सांगा, चार किंवा पाच घरांत देखील काम करतात. का? कारण त्या फिट असतात यामुळे. कॉमन सेन्स वापरा. का? कारण त्या स्वस्त असतात यामुळे. पण तुमची स्थिती काय? तुम्हाला तुमच्या घरातलं स्वतःचं काम होत नाही. का? कारण तुम्ही आळशी आहात. प्रियांनो, सुधारून घ्या. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आपल्या आत्मिकतेचं रक्षण करा. कुटुंबाच्या मूल्यांचं रक्षण करा. तुमचे जे मुलं घरात आहेत ते सर्व पाहत आहेत. आज जे काही तुम्ही करणार उद्या तेही तेच करणार आहेत. आई जे काही करते, वडील जे काही करतात, मुलं देखील तेच करत असतात. यामुळे त्यांच्यासमोर एक आदर्श कुटुंब आपण तयार करावं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला फळ पाहायचं आहे तर परिश्रम घेतले पाहिजेत. जर तुम्ही परिश्रम घ्याल तर प्रतिफळ मिळेल, पण आळशीपणा कराल तर दारिद्र्य तुम्हाला मिळेल. पहिलं वेळ, आळशीपणा व तिसरी गोष्ट आहे स्थळ. कोणतं होतं ते स्थान? राजे लोक युद्धाच्या मोहिमेत जातात त्यावेळी म्हणजे वर्षारंभी दाविदाने यवाबाला व त्याच्याबरोबर त्याच्या नोकर चाकरांना व सर्व इस्राएल लोकांना पाठवले. त्यांनी अमोन्यांचा संहार करून रब्बा नगरास वेढा घातला, पण दावीद यरुशलेमेतच राहिला. यरुशलेम हे होतं ते स्थळ. या स्थानावरती परमेश्वराचे नेत्र लागलेले होते. या स्थानावरती परमेश्वर देव प्रेम करतो. या जागेमध्ये देवाच्या मंदिराची निर्मिती झाली, जेथे परमेश्वराचे नेत्र कायम लागलेले होते. ते ते पवित्र स्थळ होतं. दावीद कोठे होता? यरुशलेमेत होता. परंतु तो काय करत होता? अंघोळ करत असणाऱ्या एका स्त्रीकडे तो पाहत होता. स्थळ ते अतिशय पवित्र होतं, पण त्याचे कृत्य अपवित्र होते.
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ते स्थळ देवाचं निवासस्थानाचं स्थळ होतं, परंतु तेथे जे काही घडत होतं ते पाप होतं. आता एक प्रश्न मी विचारत आहे, हे शरीर काय आहे जरा सांगा. सांगा काय आहे? तुमचं शरीर हे देवाचं मंदिर आहे हे तुम्हाला ठाऊक नाही का? व तुम्हामध्ये देवाचा आत्मा वास करतो हे तुम्हाला ठाऊक नाही का? हे शरीर परमेश्वराचं मंदिर आहे, परंतु तेथे काय चाललेलं होतं? पाप चाललेलं होतं. दावीद ज्या स्थानामध्ये होता ते परमेश्वराचं नगर, त्याचं निवासस्थान होतं, परंतु तेथे काय चाललेलं होतं? पाप. प्रिय भावांनो बहिणींनो ऐका, तुमचं शरीर हे देवाचं मंदिर आहे. या शरीरात पाप होता कामा नये. तुमच्या या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचं पाप असता कामा नये. दाविदाने आपल्या डोळ्यांच्या द्वारे पाप केलं, आपल्या विचारांच्या द्वारे पाप केलं, आपल्या कल्पनांद्वारे पाप केलं, त्याने शरीराने पाप केलं व त्यानंतर तर दाविदाने अनेकशे पाप केले. मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्या एका रात्रीला ते पापमय सुख प्राप्त करण्यासाठी त्यानंतर त्याने बरेचसे पाप केले व त्यानंतर त्या पापामुळे कितीतरी भयंकर दंड त्याच्या जीवनावर आला. जो दंड त्याच्यावर आला त्यानंतर त्या दंडामुळे त्याला हैराण करून सोडलं. प्रिय भावांनो ऐका, क्षणिक पाप तुम्हाला सुख मिळवून देईल, परंतु बायबल सांगतं ते जे सुख आहे ते अल्पकाळाचं सुख आहे. पापातून जो आनंद मिळतो तो क्षणिक आनंद असतो, परंतु त्याचा जो परिणाम आहे तो कायमस्वरूपी राहतो. यामुळेच मी सांगत आहे, दावीद ज्या स्थळामध्ये तो होता ते पवित्र स्थळ होतं, परंतु दाविदाने जे कृत्य केलं ते पाप होतं. तुमचं शरीर सांगा देवाचं मंदिर आहे. या देहरूपी मंदिराला आपण पवित्र राखलं पाहिजे. आपल्यात किती लोक या देहरूपी मंदिरातील हातांना अपवित्र करत आहेत, पायांना अपवित्र मार्गात घेऊन जात आहेत, मुखाने अपवित्र गोष्टी बोलत आहेत, डोळ्यांनी वाईट गोष्टी पाहत आहेत व आपल्या देहाचा नाश करत आहेत. प्रियांनो, वॉचमॅन नी हे देवाचे एक दास एका ट्रेनने प्रवास करत असताना काही लोक तिथे पत्ते खेळत होते. ते सर्वजण पत्ते खेळत होते. साधारणपणे बर्बाद होणारे लोक एकटेच राहत नाहीत, ते इतरांनाही बर्बाद करतात. ते पत्ते खेळणारे लोक खेळत असताना शेजारी बसलेले वॉचमॅननी, जे महान सेवक होते, चायना देशात ज्यांनी महान सेवा केली असे महान देवाचे दास, त्या वॉचमॅननी यांना, हॅलो ओ सर, या तुम्हीही एक डाव खेळा आणि काय करा, एक डाव लावा. काय करायचं आहे, तुम्हीही एक डाव लावायचं म्हणजे पत्ते खेळा. पण वॉचमॅननी काय बोलले माहीत आहे? मला तर हात नाही येत ना.
असे हात दाखवले. मला हात नाही येत ना, यामुळे मला पत्ते खेळता येणार नाही. तेव्हा ते जे लोक होते त्यांना राग आला. ते म्हणाले, तू वेडा आहेस का? डोकं फिरलं आहे? हात समोर दाखवून हात नाही असं का बोलतोस रे? तू काय बोलतोस हे? अच्छा, हे हात का? पण हे हात माझे नाही येत ना. तेव्हा त्यांनी पक्क समजलं की हा निश्चितच कोणीतरी वेडा माणूस आहे. हात नाही असं म्हणून तू हात दाखवत आहेस, मग हे जे हात आहेत ते कोणाचे आहेत? हे माझा प्रभू येशू ख्रिस्त याचे हात आहेत. हे माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताचे हात आहेत व हे शरीर त्याचं मंदिर आहे. माझे हात, माझे पाय, माझं हे शरीर हे माझ्या देवाचं मंदिर आहे. अरे मग तुझ्या हाताचं काय आहे? माझ्या त्या पापी हातांना दोन हजार वर्षापूर्वीच वधस्तंभावरती खिळण्यात आलं. प्रियांनो, काय झालं म्हटले शरीराचं? माझ्या पापी देहाला वधस्तंभावर खिळण्यात आलं. आता मी जगतो असं नाही, तर माझा तो येशू माझ्यामध्ये जगत आहे. हे शरीर परमेश्वराचं मंदिर आहे. जर या शरीराने पाप केलं तर काय होईल? वचन त्याबद्दल काय सांगतं? बायबल सांगतं, काय तुम्हास ठाऊक नाही की तुमचं शरीर हे देवाचं मंदिर आहे? जो कोणी या शरीराचा नाश करेल, मी त्यांचा नाश करीन. परमेश्वर तुम्हाला दंड देईल. प्रियांनो, आपण पाहतो एलीचे पुत्र देवाच्या मंदिरात होते. देवाच्या मंदिरामध्ये राहून एलीच्या मुलांनी काय केलं माहीत आहे? परमेश्वराच्या मंदिरामध्ये आलेल्या स्त्रियांसोबत त्यांनी जवळीक वाढवली. त्यांच्यासोबत वाईट कृत्य करून त्यांनी त्यांच्याशी कुकर्म केलं. त्या परमेश्वराच्या मंदिरामध्ये परमपवित्र स्थानामध्ये त्यांनी अशुद्ध कृत्य केले. आज हा संदेश ऐकणाऱ्यांमध्ये असे कुणी आहेत का? तुम्ही आपल्या शरीराद्वारे अशुद्ध कृत्य घडू देत आहात का? पापी लोकांच्या हातात तुम्ही आपलं शरीर देत आहात का? एकदा आपल्या calvary टेम्पलमध्ये एका मुलीच्या विरोधात एक कंप्लेंट आली. तिच्याबद्दल लेटर लिहून ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्यात आलं. काय आहे असं म्हणून पाहिलं तर ही जी पापी मुलगी आहे ती इथे सेवा कशी करू शकते असं लिहिलं होतं. प्रियांनो, आम्हाला काय माहिती बाहेर कोण कसं जगत आहे, कसे चालत आहेत. माझं तारण झालं आहे, मला ही सेवेमध्ये भाग घेऊ वाटत आहे, माझा बाप्तिस्मा झालेला आहे, मी सहभागितेला नियमितपणे येते, माझी ही आशा आहे की मी सेवा करावी असं तिने विनंती केल्यावरून तिला सेवेमध्ये घेऊन टाकण्यात आलं. मी बरेचदा सी एस टी टीममध्ये काम करणाऱ्या भावांना आणि बहिणींना नेहमी हे सांगत असतो, तुम्ही केवळ दोन डोळ्यांनी पाहता, परंतु तीन लाखांपेक्षा अधिक डोळे तुम्हाला पाहत आहेत. ही गोष्ट तुम्ही कधीच विसरू नका. त्या लेटरमध्ये काय होतं माहीत आहे?
ही जी पापी स्त्री आहे ती या सेवेमध्ये भाग कशी घेऊ शकते? या पापी मुलीने तर माझ्याच ऑटोमध्ये बसून मी तिला नको त्या ठिकाणी नेऊन सोडलेलं आहे. ती मुलगी कुठे जात होती? त्याच्या ऑटोमध्ये बसून परपुरुषाकडे जात होती. नंतर जेव्हा आम्ही बारकाईने विचारपूस केली तेव्हा आम्हाला अशी माहिती मिळाली की ती एक व्यभिचारी स्त्री होती, पण पवित्र मंदिरामध्ये सेवेचा मुखवटा तिने धारण केला होता. सावध व्हा, तुमचा तो मुखवटा काही दिवसच राहील. एक ना एक दिवस परमेश्वर त्या मुखवट्याला दूर करेल. एक गोष्ट मी सांगू का? नाटक करणाऱ्या लोकांचं जीवन काय असतं सांगू? ते मुखवटा धारण करतात. तो मुखवटा एका अर्धवट अशा चादरीसारखा असतो. तुम्ही जर तोंड झाकलं तर पाय दिसून येतील व पाय झाकले तर डोकं दिसून येईल. एक ना एक दिवस तुमचा जो खरा चेहरा आहे तो निश्चितपणे बाहेर पडेल. एलीचे मुलं पवित्र मंदिरात होते, परंतु जे कृत्य ते करत होते ते अशुद्ध कृत्य होते. त्याने काय झालं माहित आहे? एका झटक्यामध्ये त्या दोघांनाही परमेश्वराने एका दिवसात नष्ट केलं. सावध व्हा, तुमचं शरीर हे देवाचं मंदिर आहे हे तुम्हाला ठाऊक नाही काय? जो कोणी या देहाचा नाश करेल मी त्याचा नाश करेल असं देवाने सांगितलेलं आहे. या अगोदर की देवाने तुमच्या शरीराचा एखाद्या रोगाने नाश करावा, एखाद्या दुर्धर अशा आजाराने परमेश्वराने तुम्हाला पिडण्याच्या अगोदरच स्वतःला तुम्ही बदलून घ्या. पास्टर, माझं वय तर आत्ताशी पंचवीस वर्षांचं आहे, मला असा कोणताही रोग वगैरे काही होणार नाही. जाऊन जरा दवाखान्यात पहा, पंधरा वर्ष असतील, वीस वर्षांचे असतील, पंचवीस वर्षांचे असतील किंवा तीस वर्षांचे असतील, लोक मृत्यूशी झुंज देत आहेत. यामुळे असं म्हणू नका मी तर अगदी निरोगी आहे, जिममध्ये मी जाऊन ट्रेनिंग घेत आहे, माझे मसल्स मी वाढवत आहे. तुम्ही काहीही वाढवा, तुमच्या जीवनामधील पापांना परमेश्वर देव पाहत आहे. जेव्हा देव तुम्हाला दंड देण्याचं ठरवेल तेव्हा तुम्हाला वाचवणारा या जगामध्ये कोणीही तुम्हाला सापडणार नाही. प्रियांनो, विसरू नका, एलीचे पुत्र हे तरुण पुत्र होते. अगदी तरुण असणाऱ्या एलीच्या पुत्रांना देवाने एका झटक्यामध्ये मारून टाकलं. हे शरीर देवाचं मंदिर आहे. जर याचा आपण नाश केला तर देवाला ते सहन होणार नाही. तुमचं वय सत्तर ऐंशी वर्ष असलं तरी देखील सावध असा, या मंदिराचा नाश करू नका. लग्न होऊन मुलं बाळं झालेले असतील पण तरीही सावध असा, या मंदिराला अशुद्ध होऊ देऊ नका. आपल्या विचारांद्वारे किंवा आपल्या डोळ्यांच्या द्वारे, आपल्या कृत्यांद्वारे किंवा आपल्या वर्तनांद्वारे किंवा आपल्या बिछाण्यामध्ये जर अशुद्धता ठेवली तर देव दंड देईल. बायबल आपल्याला सांगत आहे, व्यभिचार असेल, कामुकता असेल किंवा मग वाईट वासना असतील किंवा लोभ जो आहे त्याला जीवे मारा.
जोपर्यंत अमालेकी लोक जिवंत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये शांती राहणार नाही. जे तुमच्या शांतीला, तुमच्या आनंदाला व तुमच्या आशीर्वादांना अनुभवू देत नाहीत, असं करणाऱ्या अमालेकांना जीवे मारा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देव आज हेच सांगत आहे. तुमच्या जीवनातील सुख, शांती आणि आनंदाला दूर करून घेऊन जाणाऱ्या त्या अशुद्धतेला, वाईट विचारांना, कामुकतेला आणि व्यभिचारी जीवनाला जीवे मारा. दावीद जेव्हा आपल्या जीवनातील अशुद्ध विचारांना मारू शकला नाही, त्याने जिवंत ठेवलं, तेव्हा तो भयंकर पापामध्ये पडला. दाविदासारखा व्यक्ती जर पडला आहे तर तुम्ही आणि मी, आपण कोण आहोत? यामुळेच आज पश्चाताप करून देवाची दया प्राप्त करून घ्यायची आहे. यासाठी आज पूर्ण मनापासून देवाकडे प्रार्थना करा. देवा, दाविदासारखा व्यक्ती, त्याने जाऊन युद्ध करायला पाहिजे होतं, परंतु अशा वेळेमध्ये तो आळशीपणा करून झोपून राहिला. पवित्र स्थानात असूनही आपलं पावित्र्य त्याने गमावलं. देवा, दाविदासारख्या अशा महान व्यक्तीच्या जीवनात जर हे घडलं आहे तर, आणि जर आम्हीही जर बेपर्वा बनलो तर आम्हालाही त्याची किंमत भरावी लागणार आहे. परमेश्वरा, कृपया तू आमच्यावर दया कर. चला अशी प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वर देवा, सरळ व स्पष्टपणे तुझ्या वचनातून तू आम्हाशी बोललास, आमच्या सर्व उणीवा आम्हाला दाखवल्यास, आमच्या चुका तू आम्हाला सांगितल्यास. देवा, दाविदाने राजा म्हणून आपली जबाबदारी पूर्ण करण्याच्या वेळेमध्ये आळशीपणा करून तो झोपून राहिला. पवित्र स्थान असलेल्या यरुशलेममध्ये त्याने पापाला जागा दिली. देवा, हे किती भयंकर आहे. देवा, अशाच भयंकर स्थितीमध्ये आज अनेकशे लोक आहेत, ते आपली जबाबदारी विसरून जगत आहेत, आळशीपणा करून वेळे अवेळी ते झोप घेत आहेत. तुझं परमपवित्र स्थान असणाऱ्या त्यांच्या शरीराला ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत अशुद्ध करून शरीराचा नाश करून घेत आहेत. देवा, तू आमच्यावर दया कर, आमच्या अपराधांची क्षमा कर. देवा, जर तू आम्हाला क्रोधाने शासन केलंस तर तुझ्या क्रोधाच्या समोर उभं राहण्याची आणि सहन करण्याची ताकद आमच्यात नाही. तू दाविदासारख्या व्यक्तीला देखील भयंकर दंड दिलास परमेश्वरा, तर मग तू आम्हाला कशा प्रकारे सोडशील? यामुळे देवा, आम्ही आपल्या अपराधांची कबुली देतो, तुला क्षमा मागत आहोत. आमच्यावरती तू दया कर. येथून पुढे जी जबाबदारी तू आम्हाला दिली आहेस ती आम्ही स्वतः पार पाडावी. बापा, आळशीपणावर आणि झोपेच्या सवयीवरती आम्हाला विजय मिळवण्यास सहाय्य कर. तुझ्या सेवेकार्याच्या बाबतीमध्ये आणि या शरीराचं रक्षण करण्याच्या बाबतीमध्ये पवित्र असं जीवन राखण्यासाठी तू आमचं सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address Calvary, post box number thirty, Kukatpally, Hyderabad seventy two.